मला एक छोटा प्रश्न माझ्या सगळ्या मित्रांना विचारायचा आहे, म्हणून ह्याच लि संबंधित आहे म्हणून, की हे पॉलिटिकल गँग गँगवॉर चालू आहे असं तुम तुम्हाला वाटतं का? तुम्ही राज्याचे गृहमंत्री राहिलेला आहात की एका दिवशी एक गुण एक कुणीतरी येतो आणि तो मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रवेश करतो आणि लगेच दुसऱ्या दिवशी पुण्याचे सी पी अशा सगळ्या गुंडांना बोलवतात, त्यात त्याचा पण समावेश असतो आणि त्याची ओळख परेड काढली जाते. पहिल्या दिवशी कशा गोळ्या झाडल्या याचं फुटेज येतं गणपत गायकवाडांनी, दुसऱ्या दिवशी कशी बाचाबाची केली महेश गायकवाडनी त्याचं फुटेज येतं. आणि मग दोन्हीकडून अशा पद्धतीनं ज्यावेळेला गोष्टी बाहेर यायला लागतात आणि त्याच्यामध्ये ही यंत्रणा काम करते, तर तुम्हाला असं वाटतं की हे सरकारमध्ये ज्या पद्धतीचं वर्चस्वाची लढाई आहे हे पॉलिटिकल गँगवॉर चालू आहे महाराष्ट्रात?
गँग वॉर पॉलिटिसाइज झाले असं मी म्हणेन. गँग्स जे आहेत त्याच आता पॉलिटिकली इन्फेक्टेड आहेत. या गँगमध्ये पॉलिटिशियन्स आहेत आणि पॉलिटिशियन्स गँगमध्ये आहेत, असं ते उलट <laughs> दोन्ही झालेलं आहे. आणि हे म्हणजे हा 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 तिथं गुंडगिरी देखील करतो, हा तिथं नगरसेवक देखील आहे आणि हा त्या पक्षाचा कट्टर कार्यकर्ता देखील आहे. म्हणजे how do you break this link? आणि हे खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या आता ते सत्तेवर आहेत असं मी मानतो, Eknath Shinde किंवा अजित पवार यांचं राज्य नाही, राज्य हे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्षाचं आहे असं माझं मत आहे. त्यांनी हे ह्याच्याकडे शेवटी असं आहे की लोक इतक्या याने तुमच्याकडे बघत असतील, तुमच्या तुमचे नेते देशाचे पंतप्रधान आहेत, तुम्हाला महाराष्ट्रात सगळ्यात मोठा पक्ष म्हणून मान्यता मिळाली आहे आणि महाराष्ट्रात तुम्ही सत्तेवर आहात, सत्तेवर नसता तर ठीक आहे, अपेक्षा नसती. ते they he has to break this. आणि काहीही झालं तरी ही गुंडगिरी आणि जे प्रसंगी स्वपक्षाचे किंवा मित्रपक्षाचे असले तरी त्या गुंडांना त्यांची जागा दाखवण्याचं काम ज्या दिवशी राज्यमंत्री गृहमंत्री करतील त्या दिवशी हे ब्रेक व्हायला सुरुवात होईल असं मला वाटतं.